ठीक आहे, महायुतीच्या ज्या काय जागा वाटप असेल त्यांचं त्यांना करून दे, पण करत असताना एकमेकाचे गळे चिरू नका, एवढंच मला सांगायचं आहे.
रवींद्र वायकरांचा प्रवेश काल झाला, परवा उद्धव ठाकरेंबरोबर सोबत होते. आता काय एका रात्री
ईडीच्या बळी, बाकी काय, ते आणि त्यांचं कुटुंबीय पूर्णपणे ईडीच्या तुरुंगामध्ये, म्हणजे चौकशी तर आहेच, परंतु ईडीच्या तुरुंगाचं धाक दाखवून अशा पद्धतीने प्रामाणिक कार्यकर्त्याला तुम्ही सतवताय समजू शकतो, पण त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा तुरुंगामध्ये टाकायची भीती ज्या वेळेला निर्माण होते त्यावेळेला दुर्दैवाने अशा पद्धतीचा निर्णय त्यांना घ्यावा लागतोय.
आमदार म्हणतात, Tanaji Sawant मंत्री म्हणतात की उद्धव ठाकरेंना आपण केलं मुख्यमंत्री, ही आमची चूक होती, असं तानाजी सावंतांनी आज टीका केली.
ह्या गद्दार आणि बेईमान आणि इतर पक्षांची चाटेगिरी करणाऱ्या तानाजी सावंतला उद्धवजींवर बोलायचा अधिकार नाही आहे. धन्यवाद. आमचे आदरणीय नेते आहेत, त्यांना बोलण्याचा अधिकार आहे, कान पिळवटण्याचा अधिकार आहे आणि आमचा त्यांचं स्थान आम्हाला एक मोठा आमच्या मनामध्ये, हृदयामध्ये आणि पक्षामध्ये सुद्धा.
त्यांनी असं म्हटलं की विश्वासघातकी राजकारण माझ्याशी खेळलं गेलं ते.
अजिबात होणार नाही. माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब सुद्धा त्यांच्याशी बोलतील योग्य वेळेला आणि पुढचा मार्ग आम्ही काढू.
पण भास्कर नाराज आहेत का?
त्याची त्याची चिंता तुम्ही करू नका. भास्करराव मोठ्या मनाचे आहेत, एवढं मात्र खरं. धन्यवाद.